जिल्ह्यात सतत होणाऱ्या पावसामुळे सोयाबीन आणि कपाशी पिके पिवळे पडत असून किडीचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत सापडला आहे. जिल्ह्यात मागील सात दिवसांपासून पाऊस सुरू असून मागील तीन दिवसांपासून सततधार सुरू आहे. पाऊस रिमझिम व मध्यम स्वरूपाचा असला तरी येणारे नगदी पीक असलेले सोयाबीन आणि कपाशी या पिकासाठी धोकादायक ठरत आहे. जिल्ह्यात पंचवीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून आठ दिवसांमध्ये दोन वेळा अतिवृष्टी झाली. त्यात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सततच्या ढगाळी वातावरणासह बरसणाऱ्या पावसाने पिकांवर किडीचे आक्रमण केले. यात खोडमाशी किंवा चक्री भुंगा, सोयाबीनवर उंट अळी, किडीचा धोका उद्भवत आहे. पिके पाण्याखाली आल्याने पिवळे पडत असून वाढ सुद्धा खुंटली आहे. या पाण्यामुळे आतापर्यंत पंधराशे हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले.